Hello, welcome to my channel me ani aai. तर आपले व्हिडिओ बरेच दिवसापासून येत नाही आहे. आता न येण्याचे कारण तुम्हाला माहीतच आहे, मध्ये मयूरची एक्झाम होती, त्याचं स्टडी होतं आधी ते घ्यायची मी, त्याच्यानंतर त्याचं एक्झाम होतं, त्याच्यानंतर एक्झाम संपली नाही संपली की मी दुसऱ्याच दिवशी पुण्याला येऊन गेली मुलीकडे. आणि मग इथून एक नातेवाईक राहतात माझे, त्यांच्याकडे पण राहिली मी चार पाच दिवस. मग त्यांच्याकडे थोडंसं रामाचं ते दरबार गिरबार आहे, तर ते सगळं मी साफसफाई करू लागली आणि सजवू लागली. हे सगळं मी दाखवलेलंच आहे माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये. जे काही मला शॉर्ट व्हिडिओ करता आले किंवा मोठे व्हिडिओ करता आले, तर मला जसे पद्धतीने व्हिडिओ करता आले मी तसे टाकलेले आहे. मग आता त्याच्यानंतर मी आता त्या गोष्टीलाही मला दहा बारा दिवस झालेले आहे, मी इथेच आहे पुण्याला. आणि परवाला आम्ही गेलेलो होतो महाबळेश्वरला. मग काल तिथनं आल्यानंतर कसं थोडं थकल्यासारखं होतं, तर मी व्हिडिओ वगैरे टाकले नव्हते. जे काही तिथले होते शॉर्ट व्हिडिओ तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला होता. तर मी काल एक व्हिडिओ बघितला, तो व्हिडिओ आहे सुनेत्रा, सुनेत्रा म्हणून कोणी आहे आणि ते देवावर म्हणजे स्वामी समर्थांवर खूप छान सांगतात. मठात गेल्यानंतर काय करायचं आणि निगेटिव्हिटी कशी आपल्यातून बाहेर काढायची, पॉझिटिव्हिटीमध्ये कसं राहायचं, कुठलं मंत्र म्हणायचं, कुठलं काही आपल्याला थोडंफार करता येत असेल सेवा, त्या पद्धतीनं सेवा करून आपण स्वतःला चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा, असे त्यांचे व्हिडिओ राहायचे आणि खूप खूप व्हायरल झालेले होते. तुम्ही बघितलं किंवा नाही बघितलं हे तर मला माहिती नाही आहे, पण त्यांनी आणि परत तिला खूप कष्ट होते. त्या कष्टातून म्हणजे ती देवाच्या सानिध्यात जेव्हा गेली आणि गेल्यानंतर <coughs> जो चमत्कार तिला जाणवला, स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार जाणवला. तसं तर मी तुम्हाला सांगते की इथे भरपूर लोक आहे, खोटी सेवा करणारे, खरी सेवा करणारे, चांगली सेवा करणारे, वाईट सेवा करणारे. जसं जसं ज्याला जमतं तशा तशा पद्धतीने लोक सेवा करतात आणि त्या पद्धतीने व्हिडिओ पण दाखवतात. पण मी या ताईच्या सानिध्यात होती, मी त्यांना कधी कमेंट्स करायची नाही, पण त्यांचे व्हिडिओ मी रेग्युलर बघायची. तर खूप म्हणजे त्रासातून ती निघालेली आहे. तिच्याजवळ काहीच नव्हतं, शिक्षण पण कमी होतं, खूप शिक्षण नाही आहे त्यांना, शिक्षण पण कमी आहे आणि एक फॅमिली मीडियम क्लास फॅमिलीमध्ये बिलॉंग करतात त्या आणि त्यांचे व्हिडिओ खूप छान असतात. मी जरी स्वामी सेवा करत नसली किंवा मी जरी आचरण करत नसली स्वामी सेवेच्या याचं, पण मी त्यांची अशा लोकांचे मी व्हिडिओ बघत असते, कारण मोटिवेट व्हिडिओ मला खूप आवडतात. तसंच मला जे पॉझिटिव्ह व्हिडिओ असतात ते खूप आवडतात, तर मी बघायची आणि त्यांचे व्हिडिओ जवळजवळ दोन तीन महिने झाले मी बघत, म्हणजे मी पण माझ्या व्यस्ततेमध्ये होती, मयूरचं शिक्षणामध्ये वगैरे, आणि परत मी गावामध्ये, तर मला काही त्यांच्याबद्दलची काही माहिती नव्हती. पण मला एक व्हिडिओ आज मिळाला. मी म्हटलं यार त्याचे व्हिडिओ मी बघत नाही आहे, आता मला वेळच नव्हता मिळत. तुम्ही पण बघितला, मी तुम्हाला पण सांगते नेहमी की सध्या मला वेळ, कोणी म्हणतं जसं की ताई माझे व्हिडिओ बघा, ताई माझे व्हिडिओ बघा, तर मी सांगते त्यांना की मी थोडी बिझी आहे, त्याच्यामुळे मी तुमची व्हिडिओ बघत नाही आहे. पण माझ्या नजरेत जर समोर आलेच व्हिडिओ, म्हणजे मी क चेक करत राहते मोबाईल, नाही करत असं नाही आहे, आलेच तर मी नक्की कमेंट्स आणि लाईक कमेंट्स करतेच आणि व्हिडिओ तो फुल वॉच बघते मी सगळ्यांचं. तर मला सपनाने पण विचारलं की तुम्ही कुठे गेलेल्या होत्या, तुम्ही सपनाला पण सांगते, सपना कुलकर्णी, तिला पण सांगू इच्छिते की मी महाबळेश्वरला गेलेली होती आणि एक टूर्स म्हणून गेलेली होती. बघितलं मी तिथे काही काही क्षण बघितले आणि मग वेळ जास्त झालेला होता, तर मग आम्ही येऊन गेलो. मला वाटते ते सूर्य अस्त होताना ते नाही बघितलं फक्त मी, कारण वेळ खूप झालेला होता, तर ते एक राहून गेलं. बाकी मी भरपूर स्थान बघितले तिथले. तर त्याच्यानंतर आता मी तुम्हाला सांगते की सपनाच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊन चुकलेली आहे. आणि मग मी त्यांची व्हिडिओ बघायची, त्यांची व्हिडिओ का येत नाही, का व्हिडिओ येत नाही म्हणून मग मी सर्च केला. सर्च केला तर एक व्हिडिओ मला सापडला. त्याच्यामध्ये त्यांना ते मुलं बाळंसुद्धा, म्हणजे परिस्थिती तर नाजूक होती, शिक्षणही कमी होतं, त्यातल्या त्यात तिने ते देवाची पूजा करायला चालू केलं. स्वामी समर्थ महाराजाचा जप करणे, जे काही मठात जाणे, हे असं सगळं त्यांनी जेव्हा केलं आणि केल्यानंतर त्यांना जो अनुभव आला तोच अनुभव त्यांनी शेअर केला आपापल्या व्हिडिओमध्ये. प्रत्येक वेळेला शेअर करत गेली. त्याच्यानंतर तिला खूप पॉझिटिव्हिटी यायला लागली आणि ती खूप चांगले चांगले लोकांना सांगायला पण लागली की तुम्ही पण असं करा, याच्याने असं होईल, ते तसं करा, तशाने तसं होईल. ती खूप सारे ती सांगायची. असं करता करता तिचे व्हिडिओ चालायला लागलेले होते. पहा, शिक्षण नसतानासुद्धा माणूस कसं वरती येतो. तर ते व्हिडिओ चालायला लागले होते. खूप लोकांची ती आवडती झालेली होती. एक टक्का लोक असेल जे तिले जे तिला समजून घेत नसेल आणि ते त्यांच्यातलेच आहे, त्यांच्याच कुटुंबातले आहे. बाकी इतर यूट्यूबर्समध्ये असं कोणी नाही आहे की त्यांना समजून घेत नाही म्हणून. तर ते झालं. झाल्यानंतर मग असं झालं की बऱ्यापैकी तिला याच्यातून पैसा मिळायला लागलेला होता. चांगले व्हिडिओ त्यांचे चालायला लागलेले होते आणि बराच पैसा येत होता. आता त्याही गोष्टीला त्यांना व्हिडिओ चालू म्हणजे चॅनल काढलेला दोन अडीच वर्ष झालेली होती आणि बऱ्यापैकी तिला मिळकत मिळत होती. मिळता मिळता त्यांनी मग एक घर घेतलं गावाकडे आणि ते घर बांधलं, वास्तूक केलं त्याचं, खूप छान पद्धतीने वास्तूक केलं आणि एकदम महाराजांचं एक रूम वेगळं काढलं त्यांनी, पूजेपाठीचं एक रूम वेगळं काढलं, देवघर खूप स्वच्छ, म्हणजे स्वच्छता खूप भरलेली आहे तिच्यामध्ये. आणि असं सगळं तिने आपलं कार्य करता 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 देवाची उपासना वगैरे करता करता तिने व्हिडिओला चांगलं तिचा रिस्पॉन्स मिळत गेला.
मिळता मिळता मग तिला चांगली अर्निंग व्हायला लागली आणि ती त्या पैशातून घरदार घेतलं. आत्ता नेमकं काय झालं, ती एक साधीसुधी महिला असूनसुद्धा तिच्यावर तिच्या घरचे लोक खूप अन्याय करायचे, खूप अन्याय करायचे आणि तिला ते सोसण्याच्या पलीकडे झालेलं होतं. इतकं सोसण्याच्या पलीकडे झालेलं होतं त्या दिदीला की तिला एक मुलगा मुलगी आहे की खूप, आणि तिला मुलं पण सात आठ वर्षानंतर झालेले होते, मुलं पण खूप उशिराने झालेले होते. आणि आईची परिस्थिती इतकी बिकट आहे तिच्या की तुम्हाला काय सांगू, एक चार बाय चारच्या रूममध्ये म्हणा किंवा खूप झालं तर ती म्हणते आहे चार बाय चार, दहा बाय दहाच्या रूमच्या शिवाय तिला दुसरं कुठलाही पर्याय नाही. आणि तिचे वडील आई हे साधे आहे, खूप साधे आहे. आणि ती त्या त्यांच्या इथे राहायला गेलेली आहे. आणि मग तिने सांगितलं आहे का माझ्या घरचे लोक माझा छळ करायचे, मला त्रास द्यायचे, मला नको नको ते बोलायचे, माझं मानसिक खच्चीकरण करायचे आणि अशा वेळेला माझ्याच्याने सहन सहन झालं नाही, तर मी आता आईकडे आलेली आहे. आणि सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर या साईडला राहत असणार बहुतेक ती. तर सोलापूर साईडला वगैरे जर कोणी ॲडव्होकेट असेल त्यांनी मला चांगल्यापैकी सल्ला द्यावा किंवा माझं ऐकून घ्यावं आणि मी कशा पद्धतीने केस करता येईल माझ्या घरच्या लोकांवर, अशी म्हणून तिने मदतची गुहार केलेली आहे. तर मला खरंच खूप वाईट वाटलं की बघा एखाद्यावर दुःख येतं आणि तीच पैशानेच तिने घर बांधलेलं आहे. आधी तर अशाच साध्या सिंपल घरामध्ये राहत होती, मातीच्या घरामध्ये ती, आणि असंच मग असं तिने घर घेत जागा घेतली गावाकडेच. त्यांना जर गावाकडे राहायची इच्छा असेल तर, किंवा त्यांची जागा होती तिथे तिने इतकं सुंदर घर बांधलेलं आहे की एखाद्या चांगल्या क्लास वन ऑफिसरचं सुद्धा एवढं चांगलं घर राहू शकत नाही, किंवा राहते तर त्यांच्याजवळ अनापशनाप पैसा असेल तेच लोक बांधू शकतात, असं माझं म्हणण्याचं तात्पर्य आहे. कुठल्याही व्यक्तीला मला चुकीचं बोलायचं काही नाही आहे, पण हां, ते तिने खूप सुंदर घर बांधलेलं आहे. अशा लोकांवर दुःख आलं आणि मला ते खूप वाईट वाटलं. आणि तिचे व्हिडिओ मी तर नेहमी बघते आणि मी यावेळेला जेव्हा बघितलं तर माझ्या पायाखालची जमीनच खचकली. खरं म्हटलं तर बायांनी हे गोष्ट नक्की आहे की कधी पण कुणाच्या बळजबरीने किंवा मनाला मारून त्याच व्यक्तीसोबत राहण्याचा निर्णय जेव्हा आपण घेतो, त्याच्यामागे आपण हा विचार करतो की नाही, आपल्या मुलांचं आज ना उद्या दिवस बदलतील, आपल्या मुलांचं चांगलं होईल, भविष्य चांगलं होईल, आपण त्यांना घडवण्याच्या मागे आपलं आयुष्य खराब करून चुकतो. अशा वेळेला काय होते ना की कितीही नाही करत म्हटलं तरी बाईची जात ही नाईलाजाने टिकून राहते आपल्या सासरी. पण जेव्हा डोक्याच्या वर होते आणि त्या ताईने सांगितलेलं आहे की माझ्या एकदम डोक्याच्या वर झालं तेव्हाच मी हा घर सोडण्याचा निर्णय घेतला. आता जे घर मी बांधलेलं आहे, जे सोनं नाणं मी घेतलेलं आहे, जे घरात वस्तू घेतलेल्या आहे, एक एक वस्तू तिने रडता रडता घेतलेला आहे, खूप त्रासातून जिंदगी तिने काढलेली आहे आणि त्या वस्तू मला परत मिळतील किंवा नाही मिळणार हे सुद्धा मला माहिती नाही. मी स्वामींवर सगळं सोडून दिलेलं आहे. तर हो, ही गोष्ट बरोबर आहे की ती खरंच स्वामी भक्त आहे.
इतकी स्वामी भक्त आहे ती की तिच्या प्रत्येक शब्दामध्ये स्वामीची वाचा दिसून येते आपल्याला. खूप सिंपल, सोजळ आणि व्यवस्थित. जसं तिचं सुनेत्रा नाव आहे तसं तिचं खरंच नजर पण सु नेत्र पण खरंच संस्कारी आहे ती, खूप चांगली आहे. तर तुम्हाला पण जवळपास कोणी जर असेल असं की सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी जर कोणा हा व्हिडिओ जर पोचत असेल आणि सुनेत्राला मदत करायची जर इच्छा झाली असेल तर तुम्ही नक्कीच तिच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्ही तिच्या कमेंट्सच्या तिच्या व्हिडिओखाली कमेंट्स करा आणि त्या कमेंट्समध्ये आपला नंबर मेन्शन करा. तर तिला खरंच या सगळ्या गोष्टीतून खूप म्हणजे खूप मदत होईल आणि अशी मदत करा. तिला खरंच सुचत नाही आहे आणि अशा मार्गातून जो व्यक्ती निघतो ना, खूप त्रासातून जो व्यक्ती बाहेर निघतो ना, त्याला खरंच मदतीची गरज असते की त्याला सुचत नाही. <coughs> आणि ती कधी खोटे नाटे व्हिडिओ टाकत नाही. ती खरंच खूप आहे, खूप मेहनती आहे ती आणि कष्टाने तिने सगळं एक एक वस्तू जमा केलेल्या आहे. ती वस्तू तिला मिळणार की नाही, ती या गोष्टीसाठी झटत आहे. तिला बाहेरची दुनिया जास्त माहिती नाही आहे. तर कोणी असेल सोलापूर, कोल्हापूर या साईडचे जर वकील बिकील असेल, चांगले वकील असेल आणि तिला समजून घेणारे असेल तर त्यांनी नक्कीच संपर्क साधावा. माझा व्हिडिओ काढण्याचा इतकंच म हे होतं की कुणातरीपर्यंत हा चांगल्या व्यक्तीपर्यंत व्हिडिओ पोहोचावा आणि त्यांनी तिला मदत करावी. जर नाही समजलं चॅनलचं नाव तर तुम्ही नक्कीच कमेंट्स करून विचारा मला, मी नक्कीच त्याच्या खाली तिची लिंक पण टाकेल. तर धन्यवाद, बाय बाय.